ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. आसू ग्रामपंचायत, तालुका परंडा येथील ग्रामदैवत महालिंगराया यात्रा उत्सवात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. यात्रा उत्सवाचे प्रमुख आसुगावचे विद्यमान सरपंच माननीय महालिंग राऊत यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच शशिकांत खुणे आणि ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, महादेव मारकड, रघुनाथ माने या सर्वांच्या सहकार्याने महालिंगराया गेल्या अनेक वर्षापासून यात्रा उत्सव होत असतो. परंतु सालाबादप्रमाणे यावर्षी सरपंच महालिंगराव त्यांच्या अध्यक्षतेखाली अनेक वर्षापासून कधीही आसुगावची यात्रा न झाल्याने यावर्षी भव्य दिव्य असा महालिंगराया ग्रामदैवताची यात्रा संपन्न झाली. या यात्रेसाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली 11 फेब्रुवारी 2025 रोजी देवाचा छबिन्याचा कार्यक्रम नामांकित ब्रॉस बँड एक सुजित ब्रॉस बँड, पारगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, जनता ब्रॉस बँड, पाटोदा, जिल्हा बीड, झंकार ब्रॉस बँड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, न्यू अमर ब्रॉस बँड, बारामती, जिल्हा पुणे यांच्यासहित यात्रा उत्सवासाठी आयोजन भव्य दिव्य असं करण्यात आले. तसेच यात्रेचे प्रमुख आकर्षण रॉयल लाईट्स अँड डेकोरेशन अंजनगाव तथा आतिषबाजी व शुभेच्छा दारुगोळा त्याच्यासहित संपूर्ण गावाला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. 12 फेब्रुवारी 2025 रोजी मालिनलायाच्या मंदिरासमोर उत्सव प्रजेचा कार्यक्रम उत्सवात पार पडला. तसेच 13 फेब्रुवारी 2025 रोजी ग्रामदैवत महालिंगराया उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गावकरी व मंदिराला येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भव्य दिव्य असा रॉकिंग स्टार ऑर्केस्ट्राचे आयोजन करून यात्रा उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भूम परंडा वाशिम मतदारसंघाचे विकास रत्न प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या आशीर्वादाने धाराशिव जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय आसुगावची यात्रा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली असे सर्वांचे आवडते मार्गदर्शक आधारस्तंभ माननीय धनंजय सावंत साहेब व परंडा तालुक्याचे शिवसेना शिंदे गटाचे खंबीर नेतृत्व अण्णासाहेब जाधव, शिवसेना शिंदे गटाचे धाराशिव जिल्हा समन्वयक गौतमजी लटके, भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य अमरसिंह शंकर शेंडे आणि आसुगावचे सुपुत्र उद्योजक चंद्रसेन राऊत यांनी ग्रामदैवत महालिंगराय यात्रेचे सूचना देऊन यात्रा उत्साहात पार पाडण्याचे आदेश सर्व कार्यकर्त्यांना देण्यात आले होते. सर्व कार्यक्रमाचे संयोजक समता परिषदचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष बिभीषण नाना खुणे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24च्या टीमने आसुगावचे विद्यमान सरपंच यांच्याशी संपर्क साधला असता आमच्या प्रतिनिधीशी बोलताना ग्रामदैवत महालिंगरा यात्रेनिमित्त भव्य दिव्य अशी गावकरी व यात्रेसाठी पाणी पिण्यासाठी व गाव स्वच्छता यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारच्या कमतरता पडू नये यासाठी आसू ग्रामपंचायतच्या वतीने सर्व सुविधा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली पुरवण्यात आल्या. ग्रामदैवत महालिंगरा यात्रा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून अशी यात्रा कधीही उत्साहात पार पडली. यावर्षी भव्य दिव्य असे यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. येणाऱ्या पुढील यात्रेसाठी सुद्धा या आसुगावचे विद्यमान सरपंच महालिंग राऊत यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना यावेळी सांगितले आहे.
जागा द्या थोडा, एक तासाचा प्रश्न आहे, थोडं थोडं मागे सरा. ए, पोरं, इकडे बसा.
सगळ्यांनी मिळून आपण देवाची जत्रा पार पाडायची आहे आपापल्या मनाने. हे मुलं, इकडे या की जागा द्या की त्यांना. तिथं नाही सरायचं, उठून बसायचं इकडे. आम्हाला सांगायला लावू नका आपापल्या मनाने.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.